रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस. बसस्थानकात चोरी करणारे दोन सराईत चोरांना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करून त्यांच्याकडून नगदी एक लाख वीस हजार रुपये जप्त. प्रतिनिधी. यवतमाळ शहरातील व जिल्ह्यातील इतर ठिकाणचे बसस्थानकात वाढत्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी सूचना दिल्या. त्या चोरी संबंधाने लावलेल्या मुखबिराकडे विश्वसनीय माहिती प्राप्त झाली की अमरावती येथे राहणारे सराईत पाकेटमार अहमद बेग व सलीम शाह हे मागील वर्षी आणि यावर्षी सुद्धा बरेच वेळा यवतमाळ शहरातील बसस्थानकात व जिल्ह्यातील इतर बसस्थानकात सोबत येऊन एकमेकांच्या साह्याने पाकिटमारी चोरी करतात. अहमद बेग कादर बेग वयवर्ष साठ, राहणार Muzaffarpura, police station Nagpuri gate, Amravati व सलीम शाह सबर अली शहा वयवर्ष बावन्न, राहणार अल्मासनगर, गड्डा मैदान जुनी वस्ती, बडनेरा, अमरावती या दोघांनाही आज रोजी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथील अपराध क्रमांक बारा एकवीस चोवीस, अपराध क्रमांक बारा छत्तीस चोवीस असे दोन गुन्हे, पोलीस स्टेशन राळेगाव येथील चार दोन हजार चोवीस एक गुन्हा, पोलीस स्टेशन बाभुळगाव येथील अपराध क्रमांक आठशे सत्तावन्न चोवीस एक गुन्हा, तसेच पोलीस स्टेशन दारव्हा येथील अपराध क्रमांक एकशे त्रेचाळीस चोवीस, अपराध क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस पंचवीस असे दोन गुन्हे यवतमाळ जिल्हा पोलीस स्टेशन अभिलेखावरील सहा गुन्हे निष्पन्न झाले असून त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील नगदी रक्कम एक लाख वीस हजार रुपये जप्त करण्यात आले. त्यांना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, योगेश डगवार, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.